नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसातून सिने विश्वातून एकामागून एक दुःखद बातम्या समोर येत असून अनेक सुप्रसिद्ध अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतलेला आहे. त्यामध्ये कलाभवन निवास, त्यानंतर प्रेम नजीर यांचा मुलगा आणि अभिनेता शानवास यांच्या निधनाने सर्वांना धक्का बसला. अशातच आता आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या निधनाने कलाविश्व हादरवून गेलेलं आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेते संतोष बलराज यांचं वयाच्या 34व्या वर्षी कावीळसारख्या गंभीर आजाराने निधन झालेलं आहे. संतोष यांना कावीळ झाल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. सुरुवातीला अभिनेत्याची प्रकृती ठीक होती, पण काही दिवसांनी त्यांची प्रकृती बिघडत गेली. या गंभीर आजाराने संतोषचा अखेर जीव घेतला आणि हा तरुण अभिनेत्याने कायमचा या जगाचा निरोप घेतला. संतोष यांनी कन्नड भाषेतील चित्रपटांमध्ये काम केले आणि प्रेक्षकांच्या हृदयात आपलं स्थान निर्माण केलं. त्यामुळे अभिनेत्याच्या निधनाच्या बातमीने त्यांचे चाहते खूपच दुःखी असून चित्रपटसृष्टीत शोककळा पसरलेली आहे. संतोष बलराज यांनी 2009मध्ये प्रदर्शित झालेल्या केम्पा या चित्रपटातून अभिनय करिअरची सुरुवात केलेली होती. त्यानंतर त्यांनी अनेक चित्रपटात काम करून प्रसिद्धी मिळवली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते संतोष बलराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली.